श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. उद्या आहे होळी. उद्याच्या दिवशी करण्यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे. तुम्हाला सतत अपयश येत असेल, कोणतंही काम अडथळ्याशिवाय तुमचं पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर तुम्हाला सतत नजरदोष किंवा सततचं आजारपण किंवा एखादा असा आजार आहे की त्याच्यावर तुम्ही ट्रीटमेंट घेताय, उपचार घेताय, पण तुम्हाला काही फरक जाणवत नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला वाटतं की कोणीतरी काहीतरी माझ्यावर करत आहे किंवा मी काम करूनही हवं तेवढं सक्सेस जे असतं तर ते मला मिळत नाहीये, तर त्याच्यासाठी हे जे उपाय आहेत ते अतिशय प्रभावशाली आहेत. त्याचबरोबर तुमची जर एखादी इच्छा असेल, मनोकामना असेल तर त्यासाठी सुद्धा एक उपाय आहे. ती मनोकामना जी आहे ती होण्यासाठी, जसं की तुमचं एखादं काम असेल आणि ते होण्यासाठी खूप विलंब होत असेल, त्याच्यामधले जे अडथळे आहेत ते दूर होऊन तुमचं काम जे आहे ते लवकरात लवकर होईल. त्याचबरोबर शत्रूचा त्रास किंवा ऑफिसमध्ये म्हणा, कुठे म्हणा की तुमचे कलिग्ज असतील, कोणी तुम्हाला त्रास देत असेल तर त्याच्यासाठी पण एक उपाय आहे. ह्या उपायांनी कोणाचंही वाईट होणार नाही, पण तुम्हाला जे त्रास आहेत तर ते आपापल्या कामामध्ये लागतील आणि तुम्ही पण तुमच्या बाजूने सेफ राहाल असं होऊन जाईल. कोणाचंही काही वाईट करणारे किंवा होणारे असे हे उपाय नाहीयेत. तर सर्वात पहिला उपाय जो आहे, आणि हे उपाय सर्वात महत्त्वाचे करायचे कोणी आहेत, तुम्ही ताई आहात, दादा आहात, कुणीही केलं तरीही चालेल. फक्त पिरियड्स असेल आणि सुतक असेल तर तेव्हा मात्र करू नका. आणि पिरियड्स असेल तर महिलांनी करू नका, तुमच्या घरातील पुरुषांनी केलं तरी चालेल. आणि सुतक असेल तर कोणीही हे जे उपाय आहेत ते करू नका. आणि हे जे उपाय आहेत ते संध्याकाळी प्रदोष काळानंतर हे उपाय करायचे आहेत, जेव्हा होलिका प्रज्वलित होईल तुमच्या कॉलनीमध्ये, तुमच्या जिथे कुठे सार्वजनिक होळी होते तिथे आपल्याला हे उपाय करायचे आहेत. घरामध्ये आपल्याला हे उपाय करायचे नाहीयेत, कारण निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आपण हे उपाय करतोय. तर सगळ्यात पहिला उपाय जो आहे तो गोमती चक्राचा. गोमती चक्राचे मी तुम्हाला 2 उपाय सांगणार आहे. हे दोन्हीही तुम्ही करू शकता किंवा या दोन्हीपैकी कोणताही एक उपाय तुम्ही केला तरीही चालेल. तर पहिला उपाय जो आहे त्याच्यासाठी 21 गोमती चक्र तुम्हाला लागणार आहेत. गोमती चक्र जे आहे तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल बघा, तिथे तुम्ही विचारा, तिथे तुम्हाला इझिली हे गोमती चक्र मिळून जातील. 21 गोमती चक्र घ्यायचे आहेत आणि संध्याकाळी प्रदोष काळानंतर जेव्हा तुमच्या घरची असेल किंवा सार्वजनिक होळी प्रज्वलित होते त्याच्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि हे जे 21 गोमती चक्र आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये धरायचे. तुमची जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल ती बोलायची की ज्या कामामध्ये खूप अडथळे येत आहेत आणि ते काम पूर्ण होत नाहीये, ते लांबतच चाललेलं आहे, ती मनोकामना बोलायची आणि त्या शिवलिंगावरती हे 21 गोमती चक्र तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि त्यानंतर कुठेही आधेमध्ये न थांबता तुम्हाला डायरेक्ट तुमच्या घरी यायचं आहे. कारण येताना जर तुम्ही आधेमध्ये कुठे थांबले तर याचं जे फळ असतं ते त्या व्यक्तीला मिळतं असं म्हणतात आणि आपण जो उपाय करतोय त्याचा प्रभाव पडत नाही, प्रभाव राहत नाही, म्हणून डायरेक्ट घरी यायचं आहे. हा पहिला उपाय. दुसरा उपाय जो आहे याच्यासाठी तुम्हाला 7 गोमती चक्र लागणार आहेत. 7 गोमती चक्र घ्यायचे, तुमच्या घराच्या आजूबाजूची जिथे सार्वजनिक होळी आहे तिथे जायचं आहे. सुरुवातीला जी आपण होलिकेची पूजा वगैरे करणार आहोत ती करायची आणि होलिकेची पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपण घरातून आपल्या एक तांब्या पाणी पण घेऊन जायचं आहे, नैवेद्य पण घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर होलिकेमध्ये आपण ज्या वस्तू टाकता त्या पण घेऊन जायच्या, जसं की सुख खोबरं असेल, खोबरा जो आपण म्हणतो तो, नागवेलीचे 2 पानं, त्याचबरोबर एक सुपारी, बत्ताशा, 2 लवंगा, तूप या ज्या वस्तू आहेत ह्या होलिकेमध्ये टाकायच्या आहेत. त्याचबरोबर 1 रुपया टाकायचा आहे आणि जे आपण पाणी घेऊन गेलेलो आहोत घरी तर ते पाणी गोल फिरवत फिरवत 3 7 अशा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि ही पूजा तुमची झाल्याच्या नंतर मग तुम्हाला 7 गोमती चक्र घेऊन जे आपण तिथे गेलेलो आहोत तर तुम्हाला तुमचा एखादा शत्रू वगैरे कली कोणी काही त्रास देत असेल, तुम्हाला एखादी व्यक्ती तुमच्या कामामध्ये अडथळे निर्माण करत असेल, तुमचं चांगलं झालेलं वगैरे त्यांना बघवत नाही वगैरे असं काही असेल तर त्या व्यक्तीने मला त्रास वगैरे देऊ नये अशी मनोकामना बोलायची आणि हे जे 7 गोमती चक्र आहेत तुम्हाला त्या होलिकेमध्ये टाकायचे आहेत. हा झाला दुसरा उपाय. तिसरा उपाय जो आहे तो अतिशय प्रभावशाली. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की आजारपण मागे लागलेला आहे, सतत अपयश येत आहे, नजर दोष होतो, सतत नजर लागते, 4 दिवस काम केले की 2 दिवस आजारपण, परत 3 दिवस घरी की परत 1 दिवस कामाला, असं होतंय. शरीर साथ देत नाहीये, थकून गेल्यासारखं, म्हणजे मन निराश झाल्यासारखं एक असं तुम्हाला फिलिंग होतंय. तर अशा वेळेला काय करायचं, छोटासा आपल्या तळहाता एवढा काळा कपडा घ्यायचा, काळं ब्लाऊज पीस असतं बघा, ते कट करून त्याचा छोटासा तुकडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला 5 चिमूट किंवा 1 मूठ, कितीही, असं काही याचं बंधन नाही की एवढंच घ्यावं किंवा तेवढंच घ्यावं. अगदी तुम्ही 5 चिमूट जरी घेतले, तुम्ही 5 मूठ जरी घेतलं किंवा तुम्ही 1 मूठ जरी काळे तीळ घेतले तरीही चालतील, पण काळेच तीळ लागणार आहेत. काळे तीळ तुम्हाला किराणा दुकानामध्ये मिळून जातील. हे काळे तीळ त्या काळ्या कपड्यावर टाकायचे आणि काळ्या दोऱ्यानेच हे पोटली बनवून घ्यायची, बांधून घ्यायची आणि कपडा जर मोठा असेल तर त्या कपड्यानेच गाठ बांधली तरीही चालेल. आणि ज्या व्यक्तीला हा सर्व त्रास आहे त्या व्यक्तीच्या दिवसभर हे जवळ ठेवायचं. आता महिला असतील तर काय करायचं, आपली साडी असते तर साडीच्या पदराला वगैरे बांधून किंवा ब्लाऊजमध्ये वगैरे हे आपण दिवसभर आपल्या अंगाला स्पर्श होईल या पद्धतीने ठेवायचं. आता पुरुष असतील तर त्यांनी त्यांच्या शर्टच्या खिशामध्ये किंवा पॅन्टच्या खिशामध्ये दिवसभर ठेवलं तरीही चालेल. आणि हे जे आहे ना ते सकाळी सकाळी करायचं, असं नाही की तुम्ही 12-1 वाजता ठेवताय आणि लगेच मग रात्री होळी प्रज्वलित झाली की त्याच्यामध्ये टाकताय, असं नाही करायचं. सकाळी सकाळी हे ठेवा आणि ठीक आहे, काही कारणाने जर झालं नाही तर दुपारपर्यंत ठेवलं तर चालतं, पण कसं दिवसभर हे जेवढं आपल्या जवळ असेल तेवढी आपली जी निगेटिव्हिटी आहे ते ते आकर्षित करून घेईल. त्याच्यामुळे सकाळी ठेवायचं आणि संध्याकाळी तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे सार्वजनिक होळी असेल तर त्या सार्वजनिक होळीमध्ये तुम्हाला तिथे जाऊन हे टाकून यायचं आहे.
तिथे पूजा वगैरे करायची आणि ते झाल्यावर हे त्या होळीमध्ये आणि मनामध्ये इंटेन्शन की जीही माझ्या मागे काही इडापिडा होती, दरिद्रता होती, आजारपण होतं, ते सगळं मी ह्या होळीमध्ये टाकलेलं आहे आणि आता मी फ्रेश आहे. माझ्या सगळ्या गोष्टी आता व्यवस्थित होणार आहेत. म्हणजे माझ्यावर माझ्या गुरूंची असेल, भगवंताची कृपा आहे आणि माझ्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद राहणार आहे. माझ्या मागची जी ही इडापिडा होती ती मी ही होळीमध्ये दहन केलेली आहे असं तुम्हाला मनातली मनात बोलायचं आहे आणि अगदी फ्रेश हसत मुखाने सकारात्मकता घेऊन तुम्हाला तुमच्या घरी परत यायचं आहे. घरी आल्यानंतर देवाला वगैरे नमस्कार करायचा. तर या पद्धतीने हे 3 उपाय आहेत, आवर्जून या होळीच्या दिवशी करा, बघा तुम्हाला खूप चांगले रिझल्ट बघायला मिळतील. आणि हा काळ्या तिळाचा जो उपाय आहे ना, तर याने तुम्हाला खूप असं म्हणजे रात्रीतून रिलीफ मिळेल की जसं काही खूप मोठं ओझं माझ्या अंगावर होतं किंवा माझ्या डोक्यावर होतं, दुसऱ्या दिवशी तुम्हाला ना एकदम हलकं हलकं फील होऊ लागेल. आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही काय करू शकता, होलिकेची जी राख आहे धुलीवंदनच्या दिवशी सकाळी आणायची, ती आपल्या अंगाला लावायची आणि ती अंगाला लावून त्याने स्नान करायचं. बघा याच्याने पण तुमची खूप सारी जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे ती दूर होईल आणि तुमचा जो आजारपणाचा किंवा सतत अपयशाचा, नजरदोष वगैरेचा हा जो त्रास आहे तो तुम्हाला कमी होत आहे, याचा अनुभव तुम्ही स्वतः घ्याल. श्री स्वामी समर्थ.